नायगाव येथील सातपुडा माध्यमिक विद्यालयामध्ये चोरी झाली आहे. शालेय पोषण आहाराच्या खोलीमध्ये अज्ञात चोरट्याने खिडकी तोडून आत प्रवेश केला आणि अन्नधान्य असा एकूण तीस हजार तीनशे छत्तीस रुपयाचा मुद्देमाल तेथून त्याने लांबवला आहे. ही चोरी झाल्याची घटना एक February गुरुवारी सकाळी निदर्शनास आली. तेव्हा या प्रकरणी एक February गुरुवार रोजी सायंकाळी सात वाजून एकोणचाळीस मिनिटाला yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नायगाव तालुका yawal या गावात सातपुडा माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयाच्या एका खोलीत शालेय पोषण आहाराचे साहित्य ठेवले होते. यामध्ये पन्नास किलो वजनाचे अकरा पोते तांदूळाचे होते, ज्याची किंमत बारा हजार चारशे शहाण्णव रुपये. त्याचप्रमाणे पन्नास किलो वजनाचे हरभऱ्याचे एक पोते, ज्याची किंमत तीन हजार दोनशे ऐंशी रुपये. पन्नास किलो वजनाची मसूर डाळ, ज्याची किंमत सात हजार दोनशे रुपये. मटकी पन्नास किलो किंमत दोन हजार सातशे साठ रुपये आणि गोडे तेलचे शेहेचाळीस पाऊस ज्यांची किंमत चार हजार सहाशे रुपये असा एकूण तीस हजार तीनशे छत्तीस रुपयाचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने तेथून चोरी केला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात मुख्याध्यापक योगराज माधव न्यायदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार अस्लम खान करीत आहे.
चांगला लहान पोरं दिसेल मला. नाही बे, माणूसच्या काम ती लहान पोरं काय करणार?
नाही माणूस माणसं.
ते असा बुक्का मारला, पुरत पडला मध्ये. तो कोट्या पुऱ्या खाली नेऊन गेला का? शेगडी ती डायरेक्ट रिक्षाचीच काम ओलं बाबा.
अजून टेम्पो.
आप्पा.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.